आणि पण एवढीच आहे की त्या समीरभाऊ आम- म्हणजे आपले आमदार होते आणि शेवटी त्यांनाच हे करायचं होतं. आम्ही किती लढलो फक्त आम्ही त्यांचे हात मजबूत केले. श्रेय दाता आहे त्यांना, कारण ते पक्षाधारी आमदार आहे आणि त्यांचाच म्हणजे सरकार आहे. आम्ही फक्त त्यांना सपोर्ट केला. त्यामध्ये कुठलं राजकारण नाही आहे, कारण संघर्ष समिती ही सर्वांची आहे. नाही, राजीनामा हा विषयच नव्हता. आम्ही तर संघर्षमध्ये म्हटलंच होतं की राजीनामा नाही, फक्त कॉलेज आहे, कारण तुम्ही
H T news India, सच के साथ।
अखेर हिंगणघाटला मिळालं वैद्यकीय महाविद्यालय. वैद्यकीय महाविद्यालय संघर्ष समितीची मागणीला आमदार समीर कुणावार यांनी विधान परिषदमध्ये मांडणी करून मंजुरी आणली आहे. कारंजा चौकात जल्लोष, मिठाई वितरण. हिंगणघाटला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळावं यासाठी मागील दोनशे नऊ दिवसांपासून आंदोलन सुरू होते, ज्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संघर्ष समितीचा मोलाचा वाटा होता. संघर्ष समितीच्या वारंवार निवेदनवर आमदार समीर कुणावार यांनी लक्ष देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे मागणी धरली होती आणि नागपूर अधिवेशनात पायरीवर बसून आंदोलनही केले होते. आणि वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाटला नाही मिळालं तर पदाचा राजीनामा देण्याची घोषणा सुद्धा त्यांनी केली होती. आणि इतक्या मोठ्या संघर्षातून शेवटी हिंगणघाटला वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाल्यावर कारंजा चौक येथे भारतीय जनता पक्षातर्फे जल्लोष साजरा करण्यात आलाय, ज्यामध्ये संघर्ष समिती अध्यक्ष सुनील पिंपळकर सरांनी काय म्हटले आहे पाहूयात. H T news करिता मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
तुम्ही जे आंदोलन केलं होतं मेडिकल वैद्यकीय कॉलेजसाठी आणि आज आमदार समीर कुणावार यांनी विधानसभेत आणि मागणी धरली होती आणि आज मुद्दा पूर्ण झालेला आहे, मेडिकल कॉलेज हिंगणघाटला भेटणार आहे, याच्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा जी जी हा हा जी आणि पण एवढीच आहे की त्या समीरभाऊ आम- म्हणजे आपले आमदार होते आणि शेवटी त्यांनाच हे करायचं होतं. आम्ही किती लढलो फक्त आम्ही त्यांचे हात मजबूत केले. जे ज्यावेळी मोर्चा घेऊन गेलो त्या मला भाऊ म्हणे की सर मोर्चा कशाला आणला? म्हणलं भाऊ नाही, तुम्ही अंदर लढा, मी बाहेर लढतोय. आम्ही बाहेर लढतो, तुम्ही अंदर लढा म्हटलं, कारण तुमच्या हात आम्ही मजबूत केले. आम्ही मोर्चा आमच्या आणला, तुमच्यानी मोर्चा आणला म्हटलं की तुम्हीच सांगायला पाहिजे फडणवीसला, हे बघा महापुरा गाव उतरला इथे. त्या भाऊ म्हणे हा करेक्ट आहे. त्यामुळे हे सर्व श्रेय दाता आहे त्यांना, कारण ते पक्षाधारी आमदार आहे आणि त्यांचाच म्हणजे सरकार आहे. आम्ही फक्त त्यांना सपोर्ट केला. आम्ही आमची मांग पूर्ण केली, आम्ही हटलो नाही. आम्हाला माहित होतं की एक जर कॉलेज नाही आला तर हिंगणघाटात काही होणार नाही. चाळीस वर्षांनी हिंगणघाट जो पडला होता, असा वास्तावर पडला होता, तो तसाच राहिला असता. आम्हाला माहीत पडलं होतं. आम्ही सगळे सुशिक्षित होतो, शिकलेले लोक होतो. आम्हाला माहित आहे की गावामध्ये एज्युकेशन आणि जे आरोग्य आहे ते सगळ्यात आपल्या हिंगणघाट मागे होता आणि त्याच्यासाठी आम्ही समीर भाऊच्या मागे लागलो होतो आणि त्यांनी आज ते मांग पूर्ण केली. कारण तेच करू शकतात. जो घरात मोठा असतो, जो जास्ती काम करतो, त्याच्यावरच त्यांची जबाबदारी असते की बा तू हे काम परत कर. मी त्या भाऊला म्हटलं, भाऊ तुम्ही एवढे कामं केले, हे कामं पण तुम्ही करून द्या आणि ती तुम्हीच करणार आहे. कारण आम्ही जाऊ सभागृहात काही प्रश्न मांडणार नाहीये, आम्ही फक्त निवेदन देऊ, आम्ही सगळे फक्त कर मांडायचं तुम्हाला आहे. त्यामुळे सगळं
सर, याच्यात जे मेडिकल मुद्दा आता पूर्ण झालेला आहे, मागणी पूर्ण झालेली आहे, याच्यात तुम्हाला काही राजकारण दिसत दिसते का?
हा हा नाही नाही याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही आहे, कारण संघर्ष समिती ही सर्वांची आहे. कारण जे राजकीय लोक आहेत ते गावाचे पहिले नागरिक आहे, त्यांचा जन्म इथे झालेला आहे, गावाच्या जन्मभूमीसाठी त्यांनी काम केलेलं आहे. राजकीय पक्षात इथं काही संबंध नाही आहे. सगळ्यांनी आपला आपला सपोर्ट केला, ते सोबत होते आमच्या, म्हणून आम्हाला तिथपर्यंत घेऊन गेले तर आम्हाला पोलिसांनी उचललं असतं. आम्हाला कुठलीच हे असं झालं नाही, कारण राजकीय पक्षांची आमच्यासोबत खूप मोठं योगदान आहे.
तरी सोशल मीडिया सोशल मीडियामध्ये खूप काही श्रेय घेण्याची होड सुरू आहे
आणि ते नाही, तो त्यांचा विषय आहे, तो आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. फक्त आमचा संघर्ष समिती जी आहे ती नॉन पॉलिटिकल होती. आम्हाला फक्त कार्य करायचं होतं, गावाचा विकास करायचा होता आणि गावाला हे कॉलेज उडून आणायचं होतं. हे कॉलेज आलं, त्याच्या पाठोपाठ अकरावानी सगळे कॉलेज उतरतील आणि हिंगणघाट पाच वर्षामध्ये हिंगणघाट कुठे कुठे राहतील.
आणि हे मेडिकल मुद्द्यासाठी आमदार समीर कुणावार यांनी राजीनामाचा प- एक मार्ग निवडला होता आणि जर आज जसा मुद्दा पूर्ण झालेला आहे मेडिकलचा, तो समीर भाऊनी जे राजीनामा द्यासाठी जे पुढाकार घेतला होता याच्यावर तुम्हाला म्हणजे
हा नाही नाही राजीनामा हा विषयच नव्हता. आम्ही तर संघर्षमध्ये म्हटलंच होतं की राजीनामा नाही, फक्त कॉलेज आणा, कारण तुम्ही तिथे आहे, तुम्ही तिथे हाऊसमध्ये आहे, तुम्ही हाऊसमध्ये लढा, त्यांना सांगा आमच्या हिंगणघाटची डिमांड काय, आमच्या हिंगणघाट किती मोठं आहे, आमची लोकसंख्या किती आहे, आमची ते रुग्णाचे पेशंट किती आहे, हिची औषधी विक्री ते जे आहे चाळीस पर्सेंट ते पन्नास पर्सेंट इथून औषधी विक्री होते, म्हणजे रुग्णाची अवस्था किती काय असेल, तालुका सगळ्यात मोठा आहे. हे आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही मांडा म्हटलं, भाऊ भाऊ भेटल्या मला आतमध्ये, पण हे सांगा त्यांना हिंगणघाटची माझी एकटी डिमांड नाही आहे, पुरा गाव इथे येऊन बसलेला आहे, हे सांगा त्यांना.
आता वैद्यकीय मेडिकल कॉलेजचे तुम्ही संघर्ष समितीचे प्रमुख आहात, हिंगणघाट नागरिकांना काय संदेश देणार?
मग हा आम्ही हे देऊ की बा सगळे शेवटी आपलं काम हेच होतं की मेडिकल कॉलेज आणणे, कुठलंही राजकीय काम करू नका आणि जसे कॉलेज हे आलं तसे सगळे कॉलेज इथे येतील, या आणि सगळ्यांनी मिळून काम करा. कोणी जो आता राजकीय आहे ते आपापला फायदा म्हणजे घेतील, तो त्यांचा विषय आहे, त्याचा आमचा विषय नाही आहे. पण त्यांचा विषय आहे की गावामध्ये चांगली सुधारणा व्हावी, चांगली आरोग्य सेवा यावी, चांगलं शिक्षण मिळावं, जे मुलं बाहेर गावाला जातात ते आता गावात थांबतील आणि गावाला जे एक कामगाराची वस्ती हा डाग लागला होता तो आता मिटवायची वेळ आली होती आणि तो आता पूर्ण झाली.